बाकी बरे आहेत ना? ताते कुठे आहेत? ताते बोलव त्यांना.
घ्या.
हे दादा, हे बघ, ठीक आहे. बाबू.
ओ मामा.
बा.
किती तुम्हाला द्यायचं आहे? त्या साईडने जा, त्या साईडने.
रविभाई, नमस्कार.
नमस्कार. चालू केलं.
ओके.
अरे ते नारळाला घेतली की?
हा.
नारळाला घेतली. नारळाला तांदूळ पण राहतील नवल.
नारळ तांदूळ पिशवीवर ठेव.
नाही जमणार ते.
मग देऊ दुसरी.
हे गमेला बिमेला असलं तर ते.
पण घमीले नाही, तिकडे गेले सर्व.
तुमच्या अंगणात.
ये इथं उभी राहा. काळोख अंधार आहे तो ना.
लाईट नाही लावलंय.
ते नाही, बारीक इथली बल्ब काढलं, बाहेर लावले, इकडे उलट आत येतो.
आत कुठं?
रवी आहे, माझा पण पुतण्या आहे.
अंगण्यामध्ये टाके पडले आत.
बाहेर आहे अंगणात.
हा, चालेल.
इकडे या.
सुषमा, ये, ये, ये इकडे. गाडी बसायला म्हणा कोणी पण.
संध्याकाळी नेणार आहे ती. धामणाला नेणार आहे.
एक 2 मिनिटं ऐक ना.
या काय इथं बाहेरच.
बोलताय की?
रात्री.
नानू, ए नानू, इकडे इकडे इकडे.
गोवा.
एक फुटली कामगार
मुंबई.
अशीच होती आणि इथं घाणी केली.
गोवा, मुंबई.
मुंबई, मुंबई लांब आहे. मुंबई जवळ आहे, सावंतवाडी लांब आहे.
ते सावंतवाडी माहिती गेलो. सावंतवाडी.
आज आपण आलो महादेव उत्तेकर यांच्या घरी. आज पालखीचं आगमन झालं आहे आणि आज त्यांच्याकडे वस्तीला पालखी राहणार आणि आज मोठा छबेना पण निघणार आहे. आपण छबेनासाठी मला वाटतं 10 वाजता वगैरे आपण लाईव्ह या परत येऊया. आणि खास त्यांचं घर दाखवण्यासाठी मी इथे आलो आहे.
बाबू.
त्याला बोलू.
ए बाबू, बाबू इकडे.
आणि आता कोकणामध्ये अगदी बरीचशी लोक पालखीसाठी अगदी मुंबईवर सुट्ट्या वगैरे काढून येत असतात. सगळेजण मजा करत असतात सगळ्या गोष्टीसाठी. आमचे गुरु मामा, सगळी देवाची तयारी चालू आहे.
हे कसली रे? बंदूक कुठे?
नमस्कार का.
नमस्कार. हॅलो.
हो.
थांबा ना, ओपन करतो म्हणजे तुम्हाला फोटो चांगले येतील.
हो.
मग रात्री पोचलो किती वाजता?
मला ते 2:30 वाज, 2:30 3 वाज, 2:45 वाजले.
सूर्यकपना आणला.
काल बराच वेळ केली ना.
हो.
सूर्यकपना आणला इकडे.
आज पण तसंच असेल बहुतेक.
आज पण वेळ होईल बहुतेक.
हा.
आज पण भरपूर वेळ होईल. आज आज लास्ट दिवस, काय 2-3 वाजतात.
लास्ट दिवस आहे. काय करायचं ते म्हणा करा.
हो.
लालूला नाही ना.
ही आमची चंडिका मातेची पालखी, केदार, भैरी, चणकाय, मानाय आणि कालकाय.
आणि काल काय?
आणि आमचे गुरव मामा. गुरव मामाचे पहिले वडील करायचे, आता ते स्वतः करतात आणि चांगली मेहनत वगैरे.
कोण आहे?
आणि आपण त्यांच्याकडे आलोय, त्यांची आज फॅमिली आहे. महादेव उत्तेकर.
बाबा, आम्ही येतोय जेवायला.
काका कुठे? काका कुठे गेले?
ए, त्यांना बोलवा, त्यांना बोलव बाबा.
रवी भाई, अरे पेरू पेरू काढली, गोड आहे ना?
आणि हे आमचे काका, आज त्यांच्याकडे पालखीचं आगमन झालं आहे. श्री महादेव उत्तेकर, त्यांच्या मिसेस, त्यांचा मुलगा आणि त्याची मिसेस. आता मला वाटतं काका यावर्षी रिटायर झाले.
हा.
आज त्यांचा इच्छा होती म्हणून त्यांनी आज पालखी त्यांच्या घरी बसवलेली आहे. आणि आपण थोड्या वेळात भेटणार, एक 10 वाजता मला वाटतं परत आपल्या एकदा सभेला निघेल आणि पालखी नाचवायला बाहेर काढतील. आता थोड्या वेळात जेवणाचा प्रोग्राम वगैरे होईल, तर आपण थोड्या वेळाने भेटूया आपण. धन्यवाद.
ओके.
बायकांचं काढ, देवाचं काढशील काढशील, बायकांचं काढ.
कुठे?
हा, किती आहेत बघ.
आणि आमचे महिला मंडळ जेवणामध्ये अगदी एक्सपर्ट. सुंदर असं रुचकर जेवण आपल्याला बघायला मिळतं आणि
लाईट आहे काय? कालोखात बायका बसल्या त्या.
चुलीवरचं जेवण खास करून खायला खूप आनंद येतो.
होय रवी भाऊ, त्या कालोखात बसल्यात त्यांना त्या दिसत नाही त्याच्यात. पुढे या पहिलं.
कुठे आहेत? <laughs> इकडे लाईट ना लावली की काय काळोखात?
लाईट नाही.
तुमचा का फोटो काढण्यामध्ये माझा पाय पडला कशात तरी.
आणि माझा
हा, काकी पुढे या जरा.
या पुढं.
जेवणाची वगैरे तयारी चालू आहे जोरात.
इथं नाही पांढरा नाही, तिकडेच नाही.
न्या ना तिकडं कडे घेऊन.
मेन म्हणजे गावाकडच्या शिमग्याची मजाच वेगळी असते.
हे अर्ध साव एवढं भरू नको टोपात वताय कसं भेटी.
ते आपल्याच आपल्याच घरातलं आहे. हा, आणि आपल्याच चिंचांचं, म्हणजे आपल्याच घरातलं आणि आपल्याच रक्ताचं आहे ते, कुठलं दिसपटीतलं नव्ह.
नाही का बाहेर वताय कसं भेटी.
आज काय स्पेशल काय आहे?
आज
या टोप एवढा उतर ना.
भाजी,
हा काकी, स्पेशल काय आज?
आज उकड बटाट्याची भाजी, फ्लावर वाटाण्याची भाजी, पापड, मिरची.
बटाट्याची भाजी, डाळ.
अरे बाबा, पंचपक्वान आहे.
हा.
मला काय माहित कपडे द्या.
आमचं आलेत काय?
हो.
ऐकलं नाही कोणी, ऐकलं नाही.
हे कापू नको, हे भाजीत ठेवलंय कशाला काढ हा या.
चला येऊ काकी. चला,
ठेव ठेवा. धन्यवाद. एकटंच आलं.
धन्यवाद धन्यवाद. त्या छोट्याला आणलंय, मुलग्याला आणलंय. हा, आणि रात्री तर परत आपल्याला लाईव्ह पण करायचं ना नाचवताना.
हो हो, बोल ना सोन्या.
काल पण होतो इथे वरती.
ते दिसलं वर पत्र्या बसलेले होते.
हो, आलो, येतो.
हा, आता नाही मग तू सकाळी. आता भाताचं नाही बस, भात डाळ भात. काय करा माहिती आहे काय? एक ताट घ्या, त्याच्यामध्ये केळीचं पाच पाच <clears throat> छोटी छोटी पाच मुंडी मारा त्याच्यावरती.
ही आमची चंडिका मातेची पालखी.
डाळ भात भाजी डाळ तिथे ठेवा, तयार करा. मी येतो तो आंघोळ करून. घरी नाही, इथं का याच्याकडे खाली विष्णूकडे कपडे माझे तिथे आहेत ना.
धन्यवाद. आपण एक 10 वाजता भेटू. 10 वाजता पण आपल्याला
हो, पाच मुंडी
आपली पालखी नाचवणार आहेत जेवण वगैरे झाल्यावरती.
छाप घ्यायचे, एका एकावर एक एक असं पाच छाप ठेवायचे.
पुन्हा भेटूया 10 वाजता रात्री.
हा, पाण्याचा पुरवठा मारला काय?